आमची कोको बघा हो, कशी थकून झाकून माझ्या हातावर झोपली आहे. कोकोडी, ओय माझी कोकुडी. कोकू, ए कोकू, कोकू, ए कोकू. आई ओ सॉरी. झोपू झोपू करा, चला झोपू झोपू करा, झोपू झोपू करा, झोपून जा, झोपून जा. नाही नाही, मी नाही उठवणार. मी काय तुझ्या मम्मीसारखी आहे? कुचकी नाही मी, मी लय चांगली आहे. हां, माझी कोको कशी हातावर झोपली. माझे नवरंगू नाही आहेत झोपायला, त्यांना वेगळं झोपायला लागतो. हे कोकोला ना तिच्या मम्मीने सवय लावली म्हणून तिच्या हातावर पोटाजवळ झोपते. आमचा बंड्या झोपायचा पोटाजवळ, पण बंड्याला आता मी बेडरूममध्ये अलाउड नाही करत. पण मी बाहेर झोपली की येते माझ्या बंड्या माझ्याजवळ झोपायला. कधी कधी झोपते मी बाहेर 2-2 तास. अगो माझी कोको, कोको, कोकोला भूक लागली, माझ्याकडनं कोकोने खाऊ मागितला, खाल्ला आणि आता इथे येऊन झोपली. कोकुडी माझी भटकायला जाते, 2-2 दिवस येत नाही घरी, लबाड लांडगी. हा उंडगून आता आलेला आहे घरात. हा हा काळ तोंड्या, हा तुला लाज वाटते? इकडे बघ मेलन, आता नाही बघणार, आता चूक करून आलाय ना, उंडगून आलास ना तू बाहेर, बाहेर उंडगून आलास ना. ती पोरगी कशी गपचूप घरात झोपली होती. का जातो बाहेर तू सारखा सारखा उन्हाचा? गर्लफ्रेंड पटवलीस? गर्लफ्रेंड पटवलीस का? हो ना, मारामारी करून यायचं नाही, फटके पडतील तुला. मला इकडे येणं होत नाही म्हणून जास्त आगाऊपणा नाही करायचं बाळा, ऐकायचं. सोना बाबू आहे ना तू माझ्या, तू माझा सोना बाबू ना. ती कोको बघ कशी झोपली इकडे माझ्या पायाजवळ. ए ए <laughs> गपचूप ऐकून घेतो, गपचूप ऐकून घेतो. नाकोडा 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 नाकोडा. ही बघा, ही कोको इथे झोपली आहे लबाड लांडगी, आणि हा लबाड लांडगा इकडे झोपलाय. आणि मी खाते खरवस. या सगळ्यांनी खरवस खायला. त्याचे जरा पार्टिकल्स तुटलेत, पण हा खरवस आहे, लवकर या खायला. तर गाव भटकून येतात, मग AC मध्ये येऊन झोपतात. ही बघा कोक्को तिकडनं उठून इकडे झोपली. आणि हा हा गाव उंडगा, गाव गुंडा, गाव उंडगाच म्हणणार तुला. तुला काय कळत नाही, तुला बोललेलं कळत नाही. बघा बघा हा किती घाण होऊन आलाय बघा. आणि ही पोरगी बघा किती स्वच्छ आहे. ही पण बाहेर जाते ना, पण किती स्वच्छ असते. आणि हा बघा, बोललं की मग फक्त राग येतो. कान बघा कसा टवकारून बसतो.
ए मेलन, मेलो, ए मेलो, आउट आउट फोकस गेला तू. मेलो, तू आउट फोकस गेला. शानी आहेत, लई शानी आहेत, लई शानी. नाकोडी नाकोडी, ए माझी नाकोडी नाकोडी. झोपा झोपा. मारतोयस, मारतोयस मला, मला मारणार आहेस? मार मार मला मार. नाही चावत, नाही चावत, नाही चावत.
गंदुला बंदुला.
मम्मीशी कसं बोलते बघा. हं? ओय, मम्मी काय बोलते? मेलन, मम्मी काय बोलते? गंदुडा गंदुडा बोलते ना. ते बघ, ते बघ कसं चावतोय. बघितलं, बघितलं, बघितलं कसं चावतोय? आय आगाव कार्टा गाऊन नकाच बोलणार मी त्याला आता. लय झालाय नालायक. पोरींची लफडी घेऊन येतो घरामध्ये. झाला झोपला ढाराढूर. शेपटा बघा कसा, बघा बघा बघा, तो शेपटा बघा कसं, चादर काय कशी करून ठेवली आहे. चांगलं नाही आवडत. <laughs> चल झोपू दे, झोपू दे, चल झोपू दे. सोड योगिता, झोपू दे. ती बघ कशी मान वर करून झोपते. मगाशी हातावर झोपली, आता मान वर करून झोपते.